बघा, एका सांकेतिक भाषेत IMPORT हे U S P Q N असे लिहितात, तर CAPITAL हे कसे लिहिले जाईल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? गणित म्हणते की IMPORT IMPORT हे U S U S P Q आणि एन असे लिहितात. म्हणजे याच्यामध्ये कोणता क्ल्यू दडला याचा शोध घेणे. जसं की टी नंतर क्रमशः यू, आर नंतर एस, ओ नंतर पी, पी नंतर क्यू, एम नंतर एन आणि आय नंतर येणारा जे इथं दर्शवला नाही, कारण परीक्षार्थ्यांना गोंधळात टाकणे. याच प्रस्तुत क्ल्यूचा अवलंब करा. गणित म्हणते CAPITAL CAPITAL त्याच सांकेतिक भाषेत कसं लिहिलं जाईल? अर्थातच एल नंतर येणारा एम, ए नंतर येणारा बी आणि टी नंतर येणारा यू, I नंतर येणारा जे, पी नंतर येणारा इथं क्यू लिहा, ए नंतर येणारा बी लिहा आणि सी नंतर येणारा डी इथं लिहा. लक्ष द्या, CAPITAL कसं लिहिलं जाईल? M B U J Q B D हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, बुद्धिमत्ता गणित ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.